मूल शहरातून एक महत्त्वाची राजकीय घडामोड. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर आता काँग्रेस पक्षात नवचैतन्य दिसून येत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते संतोष सिंह रावत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मिथुन सिंग पटवा यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पवन निलमवार यांच्या हस्ते मिथुन सिंग पटवा यांची युवक काँग्रेस शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात राकेश रत्नावार, गुरुदास गुरनुळे, सुनील शेरकी, घनश्याम येनुरकर, विजय चिमड्यालवार यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संतोष सिंग रावत यांनी यावेळी युवकांना आवाहन केले की काँग्रेसच युवकांना रोजगार आणि संधी देऊ शकतो. आगामी निवडणुकीत काँग्रेसची सत्ता आणण्यासाठी युवकांनी एकजुटीने काम करावे. अशाच बातम्याकरिता लॉग इन करा W W W public Panchanama dot in आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.